बोलू काय? हा हाय हॅलो सोडा रामकृष्ण हरीशी नातं जोडा रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप सारे कमेंट्स येतात मला की तुम्ही टिकली का लावत नाही, तर टिकली लावत नाही बऱ्याच लोकांना माहीत नाही की आम्हाला सुतक आहे, सुतकमुळे टिकली लावत नाही आम्ही. तर झालं आता आजच्या दिवसच. आणि सुतक होतं म्हणून हे फॉर्मॅलिटी म्हणून खरंच कपडे धुवायला आज लय त्रास झाला हो, काय तुम्हाला सांगू. ही एवढी लाईन भरून तिकडं पण अजून कपडे धुतल्यात मी. तिकड तिकडचं दाखव, तिकड दाखव, तिकडची लय मोठी गोदडी. तर आता हे वापरायचे तर काही नाही आहेत. अरे मी जिकडे येईल ना तिकडे कर ना तू कॅमेरा. मूर्ख मुलं, आम्हाला एक देवाने असलं मूर्ख मुलगा दिला. तेव्हा काय म्हणलं माहिती का, आत्ता मला मी लग्नाच्या वेळेस पहिलं मुलीला विचारणार आहे तू रील्स काढती का, ती जर म्हणली रील्स नाही काढत तरच हा लग्न करणार आहे. म्हणजे ह्याला रील्स काढणारी पोरगी नकोय, पण मला चालेल रील्स काढणारी सून, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. अरे मी कुठं जाते हे तरी बघ ना बधीर. आता हे जे आहे ना शिवम, नाही तर चिमटे जाते ह्याच्यात, चिमटेला तू काहीच नाही करत शिवम, मग अजिबात कामाचा नाही पोरगा, अजिबात म्हणजे अजिबात नाही कामाचा, काहीच काम करत नाही.
अरे तू कुठे आहे?
किस्ता माझा जीव खायला ह्याला जन्माला घातला. चल तू इथं ठेव, इथं बॅग ठेव आणि बॅगवर कपडे ठेव असे. तू कपडे तरी लावायचा प्रयत्न कर.
मग हे बंद करू व्हिडिओ.
नाही थांब, मी आल्यावर सगळे कपडे घे. ही तर वाळलंच नाही शिवम अजून, ही खूप जाड आहे. मला वाटतं हे वरतीच राहून दे, तू आपल्याला पप्पाला जेवायला बसल्यावर वा.
वाढलं नाही.
हम्म वाळलंय रे. आता आजी उद्याच्याला आल्यावर तुझी रग घेऊन येईल उद्या येताना. तर हे सगळं लक्ष त्या पोराने दिलंय माहितीये का, हरीने दिले. हरीसारखा पोरगा मला पाहिजे होता रे, असा फुलगत सांभाळला असता फुलगत त्याला मी. हरीसारखा पाहिजे होता मला पोरगा. तू झालाय असा दुश्मन आणि मला रावण, रावण आहे तू रावण.
काढ लवकर चल, मला झोप लागली.
काय झोप लागली ह्याच असाच असाच ब्लॉग मी पोस्ट करणार आहे, तुझी बदनामी करणार आहे मी आज. तू कारण मला लई त्रास दिलाय. कलिंगड खाल्लं कसं वाचा वाचा मी आणलेलं माझ्या पैशाच, माझ्या पैशाचं होतं कलिंगड, माझ्या पैसे देत नाही मी कोणाला, तरी तुझ्यावर मी आज पन्नास रुपये खर्च केला. कलिंगड केवढं मिळालं तू सांग. तर आज सगळ्या गोदड्या धुवून झाल्या. आता ह्याची हॉस्टेलची एक गोदडी राहिली आणि अजून काय राहिले शिवम? ती हॉस्टेलची आपली कुठं आहे?
मला मला नाही माहिती.
हॉस्टेलची रग आपली ह्याला आहे माझ्या मम्मीकडे. माझी मम्मी येणार आहे उद्याच्याला ह्याच बुटाड घेऊन. <laughs> काय घेऊन काय घेऊन बुटाड घेऊन.
हं? शूज.
तुझा आजा कसा बोलला बुटाड घेऊन? ही पद्धत आहे का तुझ्या आजोबांची बोलायची? हा बुटाड बोलायची? खरं सांग काय आहे?
तू ये निवांत चालत आता.
नाही बाबा मी चालत येते, चालत येऊ माझा दुश्मन.
मग तू कुठं बसणार आहे?
मी ह्याला धरते ना, ती गोदडी आणतो तू पण, मी बी घेते इकडं.
पळ. ते आण चिमटे, आण चिमटे, इथं ठेव सगळे आणून. फालतूपणा नो. अरे शिवम, असं नको करू रे, नको करा तुम्ही, असं नको करा. ती आण ना, आपली येते, जा ना. ए, पडू नको, पडू नको. थांब थांब थांब, चिमटे पडतात, थांब थांब, एक मिनिट, एक minute, one minute baby, one minute. हे पण राहिलं की. चल, गाडी अगदी दमानी स्मूथ चालवायची दादा, नको रे तसं करू शुभम. तर एक फोटो काढते जर सगळी. मी काय एकटी नाही धुतली सगळी, याच्या पप्पानी धुऊ लागले.
तर आता इथून मी व्हॉइस ओव्हर करत आहे आणि इथून हा गेलेला आहे घरी आणि अगदी जवळच्याच अंतरावर, आम्ही थोड्याशा अंतरावर शिफ्ट झालेलो आहोत.
त्याचे पप्पा काम करू लागतात, पण हा रेडा लय माजलेला आहे.
आणि मला असं वाटत होतं, पण खरंच मुलगा स्ट्रॉंग झाला आहे माझा. एका हातावर गाडी आणि एवढे मोठे कपडे पाठीमागं घेऊन तो गेला घरी. आणि गेल्यावर दमला, कारण एवढं ख उचलायला जमायचं नाही म्हणून, पण त्यानेच उचलून ते ठेवलं गाडीवर. तर बाय, तुम्ही सबस्क्राईब करा, हा सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बाकीचं मी आम कामावरती हा.